पालिकेचा निकाल लागला, आता स्वीकृत गणित तापलं. बहुजन समतोल साधण्यासाठी परिचारकांचा पुढचा मास्टरस्ट्रोक कोणता? पंढरपूर नगरपालिकेवर एकहाती सत्ता मिळवण्याच्या उद्देशानं भालके परिचारक गटानं यावेळी निवडणूक लढवताना जातीय समीकरणे आणि शहर विकासाचा मुद्दा या दोन्हीही आघाड्यांवर अचूक डावपेच आखले. विकासाचा मुद्गा मुद्दा जितका गाजला तितकाच बहुजन समाजातील विविध घटकांना सोबत घेण्याचा राजकीय प्रयत्नही चर्चेचा विषय ठरला. आता निकाल जाहीर झाल्यानंतर नगरपालिकेतील सत्ता स्पष्ट झाली असली तरी राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय ते स्वीकृत नगरसेवक पदाकडे. परिचारक गटाचे तब्बल चोवीसपेक्षा अधिक नगरसेवक निवडून आल्यानं ही संधी कोणाच्या गळ्यात पडणार याबाबत शहरात उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक सतरामधून मातंग समाजाची नाराजगी निवडणुकीत स्पष्टपणे जाणवल्याची चर्चा आहे. त्याचबरोबर चर्मकार समाजालाही यावेळी थेट प्रतिनिधित्व मिळालं नाही याचीही दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. त्यामुळे परिचारक मातंग हे चर्मकार समाजातील युवकांना स्वीकृत नगरसेवकाची संधी देऊन पुन्हा एकदा बहुजन समाजातील सर्व घटकांना न्याय देतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सतरामधून नवे नेतृत्व म्हणून ॲडव्होकेट किशोरभाऊ खिलारे यांचं नाव आघाडीवर घेतलं जात आहे. भालके गटाचे सामाजिक कार्यकर्ते व माजी नगरसेवक नागेश भाऊ यादव यांचे कट्टर शिलेदार म्हणून ओळख असलेले किशोर खिलारे हे उच्च शिक्षित तरुण आणि प्रभागात मोठा जनाधार असलेलं व्यक्तिमत्व मानले जातात. यापूर्वी मातंग समाजातील अनेक नेत्यांना संधी देण्यात आली असली तरी आता किशोर खिलारे यांना संधी दिल्यास मातंग समाजातील नाराजगी दूर होईल, तसेच बहुजन समाजाला एक नवा आश्वासक चेहरा मिळेल असं बोललं जात आहे. दुसरीकडे प्रभाग क्रमांक सहा मधून युवक नेते शैलेश आगावणे यांचे नावही स्वीकृत नगरसेवक पदासाठी चर्चेत आहे. शैलेश आगावणे यांची नगरसेवक पदासाठी जनतेतून उमेदवारी फिक्स मानली जात असताना परिचारक यांनी दलित मुस्लिम मतांचं राजकारण साधत स्वीकृत नगरसेवक पदांसाठी युवक नेते शैलेश आगावणे यांना स्वीकृत नगरसेवक पदासाठी शब्द दिला असल्याची चर्चा त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये रंगली आहे. एकूणच सत्ता मिळाल्यानंतर आता परिचारक गटाचा खरा कस स्वीकृत नगरसेवक निवडीत लागणार असून हा निर्णय केवळ पदाचा नसून बहुजन समाजातील समतोल, नाराजगी आणि भविष्यातील राजकीय दिशा ठरवणारा ठरणार असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. पालिका जिंकली आहे, पण आता बहुजन विश्वास जिंकण्यासाठीच डाव रंगात येतोय.